शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा सत्य इतिहास सांगणाऱ्यांच्याबद्दल अशा पद्धतीनं जर कोण करत असेल, अशा धमक्या देणाऱ्यांनी समोर येऊन बोलावं, समोर यावं कृती करण्यासाठी, त्यावेळेला त्यांना समजेल. असं मला आताच समजतं तुमच्याकडून आणि माझ्या काही मित्रांच्याकडून. मी अजून ते काय बघितलेलं नाही आहे, पण अशा प्रवृत्ती या महाराष्ट्रात फोफावता कामा नयेत असं माझं मत आहे. बाकीचं या विषयावर जास्त काय बोलणार आपण, शासनानंच तातडीनं सगळ्या कारवाया करायला पाहिजे.
सावंत काही दिवसाचाच पाहुणा आहे, घरात घुसून खात्मा करू, केशव वैद्यांची अशी धमकी आहे. मात्र आपण स्वतः अशा अशा धमक्या घाबरून जाणार.
अरे मी सांगितले की मी शिवाजी महाराजांचा मावळा आहे, मी कुठल्याच धमक्यांना घाबरत नाही. अशा नुसत्या धमक्या देणं आणि कृती करण्यामध्ये फरक असतो. अशा धमक्या देणाऱ्यांनी समोर येऊन बोलावं, समोर यावं कृती करण्यासाठी, त्यावेळेला त्यांना समजेल की शिवरायांचा मावळा काय असतो ते. आणि बाकीचं काय याच्यावर बोलण्यासारखं आहे मला जास्त असं वाटत नाही.
एका विशिष्ट समाजाकडूनच हे धमकीचे फोन येत आहेत, अशा प्रकारच्या मेसेज आहेत.
मोडच दिसून येते काय?
मला कुठल्याही समाजाबद्दल आता तरी काय बोलायचं नाही, मी ते सगळं परत तपासेन. पण शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा सत्य इतिहास सांगणाऱ्यांच्याबद्दल अशा पद्धतीनं जर कोण करत असेल तर शासनानं त्याची दखल घ्यावी असं माझं पहिल्यापासूनचं मत आहे.
न्यायालयाने धमकी आली, तुम्ही आता पोलीस स्टेशनला तक्रार करणार?
मी आता जाणार आहे, पण या धमकीबद्दल मी स माझे वकील मित्र आहेत, माझे सहकारी आहेत, त्यांच्यासंग चर्चा करणार आहे पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर मी पहिल्यांदा बघतो ते नेमकं काय कुणी केलं आहे, आणि त्याच्यानंतर मग मी ठरवतो की त्या विषयावर काय करायचं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.